नमस्कार, मी निलेश अनंत मोरे, गुहागर वार्तापाठ, सामाजिक कार्य करतो. आज गुहागर तालुका विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आलेली आहे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की गुहागर तालुका हा खरोखरच स्थानिक उमेदवारासाठी नेहमी अ, सर्व पक्षाकडे अ, न- आग्रहाची विनंती करायचं की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, स्थानिक उमेदवार पाहिजे. आणि आज आपल्याला राजेश रामचंद्र बेंडल यांच्यासारखे एक सु चांगला सुशिक्षित आणि विचार करणारा माणूस आपल्याला मत अ, उमेदवार म्हणून मिळालेला आहे. आणि आपण सर्वांनी म्हणजे गुहागर तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व समाजातील लोकांना मी सांगू इच्छितो की एक चांगलं नेतृत्व गुहागरला मिळेल. राजेश बेंडल यांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणासमोरील त्यांचं अनुक्रमांक तीन आहे. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना बहुसंख्य मताने विजयी करा. आज आम्ही संपूर्ण गुहागर तालुक्यात फिरत असताना गुहागर तालुक्यातील माझ्या समाजातील, भंडारी समाजातील जवळजवळ ऐंशी टक्के लोक हे राजेश बेंडल यांच्या बरोबर आहेत. सर्व समाजातील सर्व स्तरातील लोक त्यांच्यासाठी काम करत आहेत. कारण आज सर्व समाजाला थोडासा बदल पाहिजे की कोणतरी आपल्यावरती येऊन राज्य करण्यापेक्षा आपला राजा हा आपल्या इथलाच असला पाहिजे. आणि सर्व मतदारांनी विश्वास ठेवा की राजेश बेंडल यांचाच विजय नक्की आहे. त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, धनुष्यबाणासमोर बटन दाबून राजेश बेंडल यांना विजयी करा. धन्यवाद.